मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची. एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं आहे, तुम्ही त्यांना थांबवा, तुम्ही त्यांना थांबवा, कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत. आता मी कचरा लगेच धुवून काढीन, मी सोडणार नाही इथून पुढं. हा, कारण मला सुद्धा मर्यादा आहे. तुम्हाला काय बोललो आम्ही, चला काय बोललो तुम्हाला? नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून बरं शब्द आहे का? अरे बाबा, नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा, कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे. ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो असतो तर तुम्ही तर आता छाती बिडीत मराठा मराठा, मी तर मराठ्याकडून बोललो, मग तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. तुमचा काय संबंध रे त्याच्याकडून बोलायचं त्यांच्याकडून बोलायचं काय संबंध? तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला? तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची? तुम्ही कोण? अरे त्यांना जर स्वाभिमान आहे, ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या बद्दल, तुम्ही तर मग लय मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला, तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोललो, तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचा. तुम्ही एकटेच काय ते काय तिरसिंगराव लागून गेले लागून गेले काय मग? तुम्ही काही मर्यादा येता, मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो, मानतोय म्हणून मी बोललेलो नाही. आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबाला, त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. हा, मी मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आणि केवढ्याचा. त्यांचं वय आहे, मी त्यांचा आदर करतोय, मोठ्या किमतीचा माणूस आहे. आपल्यासारख्याच्या लेकरांच्या तोंडातून शब्द देऊन त्यांना डाग लागू नये. मग भावना समजत असले समजून घ्या, नसता मी पुरा पान उतारा करीत असतो, एक तो सोडितच नसतो.
नाही, लक्षात घ्या, मर्यादा आम्हालाही आहेत. फक्त मुद्दा आमचा एवढाच आहे की त्यांनी राजकीय स्टेटमेंट करू नये, आम्हाला ते अपेक्षित नाही. त्यांनी आरक्षणाबद्दल बोलावं, समाजाच्या हितबद्दल बोलावं. आम्ही सगळेजण त्या- आत्तापर्यंत त्याचं स्वागतच करत आलेलो आहोत. मध्ये पण सरकारबरोबर संवाद साधण्याची ज्या प्रक्रियेमध्ये मी त्यांच्या संपर्कात होतो, आजही त्यांच्या संपर्कात काही विषयामध्ये आहे. म्हणून आम्ही काय एक दुसऱ्याचे विरोधक नाव नाही आहोत. फक्त राजकीय स्टेटमेंट टाळावेत असा एक मैत्रीचा सल्ला आणि एक समाज बांधव म्हणून मी त्यांनाही सल्ला देईन.
अहो राणे, तुझी अवकात आहे का? तुझी अवकात, तुझ्या तुझी अवकात आणि तुझ्या त्या साडेतीन फुटाचा मुलगा ते- तो निलेश कोंबडी खाऊ शंकरी अंडे खाणारा. अरे भाडकाऊ, तू जरा व्यवस्थित बोल जरा. काय तुझी अवकात आहे बोलायची? तू शिव- शिवसेने शिव संकरित आपल्याला काही संकरितपेक्षा जास्त मादरचोद होतो इतका.
डांगे साहेब, तो संकरित वाण आहे, संकरित वाण.
आणि तो काय बोलतो तो, त्याची काय लायकी बोलायची?
तो संकरित वाण नाही.
त्याला फक्त मनोज जा मनोज जरांगे पाटला पाटलासारखा माणूस या महाराष्ट्रात, या जगात भेटणार नाही. आम्हाला मनोज जरांगे दादा पाहिजे या ठिकाणी अवश्य आहे. आणि मनोज दादा त्या आमच्यासाठी, या सगळ्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी तो दादा आमचा आज उठून बसायला पाहिजे.
मराठा नसून हे नेपाळी आहे, नेपाळी आहे ते. मराठ्यांचा काही संबंध नाही त्यांचा, तो नेपाळी आहे आणि त्यांनी मराठा समाजाचं बोलू नये. मराठा आम्ही आहे आणि मराठा का असते आम्ही दाखवून दिलेली आहे. तीन तीन फुटांचे कोंबडी चोरांना आम्हाला शिकू नका. तुम्ही तिकडे तिकडे जायचं. समाजा समाजापेक्षा समाजापेक्षा कोणताही नेता मोठा नाहीये.
त्यांनी सांगितलेलं आहे कोणतंही आंदोलन काही पण करायचं, शांततेत करायचं. जेव्हा ते आम्हाला आदेश देईन तोपर्यंत याचा जिम्मेदार फक्त सरकार आणि सरकारच राहील. का बरं त्यांना खूप वेळ दिला आहे त्यांनी, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख, फक्त मराठा समाजाचा फक्त विश्वासघातच करत आलेले आहे आतापर्यंत. सरकारला अजून जाग येत नाही. झोपलेल्या सरकारला हे जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागं करता येत नाही. हे नुसतं झोपेचं सोंग करून नुसतं आपला वेळ काढूपणा करताय आणि मराठा समाजाला नुसतं दिशाभूल करण्याचं काम करताय. आज अंतरवाली सराटी या ठिकाणी सात महिन्यापासून जो लढा चालू आहे, मनोज दादा जरांगे पाटलांच्या शरीरामध्ये अन्नाचा पाण्याचा एक कण सुद्धा नाही. सर्व महिला तिथं रडताय. एक छोटीशी मुलगी ती दादाला पाणी प्या म्हणून विनंती करती, पण दादाचं म्हणणं एकच आहे, जोपर्यंत आपलं सख्खे सोयरेचं प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत मी पाण्याला शिवणार सुद्धा नाही. मला एवढंच सांगायचं आहे या सरकारला की पाच ते सात कोटी मराठे हे सर्व तुमच्यावर विश्वास ठेवून मुंबईहून वापस मागे आले, त्यांच्यासोबत असा विश्वासघात तुम्ही हा करू नका, नाही तर तुम्हाला हे खूप महागात पडेल.